सणसवाडी तालुका शिरूर येथील प्रगतिशील शेतकरी बबन आबुराव दरेकर यांच्या दहा एकर शेतातील पेरूच्या बागेमध्ये सोमवारी दिनांक पंधरा रोजी सायंकाळी झालेल्या अवकाळी गारपीट पावसाने शेतातील तब्बल चार हजार पेरूंच्या झाडांचे असे चाळीस लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. याबरोबर या भागातील पंधरा शेतकऱ्यांचे मका, काकडी, भुईमूग, बाजरी आदी पिकांचे नुकसान झाले आहे. सुपारी आकाराच्या गारा पडल्याने झाडांना पाने राहिली नाहीत तर सर्व पेरूंना डाग पडले आहेत. शेतकरी दरेकर यांनी सणसवाडी येथील त्यांच्या दहा एकर शेतात पेरूच्या व्ही एन आर जातीच्या तब्बल चार हजार झाडांची दोन हजार पंधरा साली लागवड केली. झाडांची निगा राखत उत्तम प्रकारे पेरूची बाग निर्माण होऊन त्या झाडांना अर्धा किलो, पाऊण किलो ते एक किलोपर्यंत पेरू लागत होते. दोन हजार सतरा अखेर उत्पन्नास सुरुवात झाली. दरेकर यांच्या पेरूच्या बागेतून दरेकर यांना मागील वर्षी सुमारे वीस लाख रुपयाचे नुकसान झाले तर चालू वर्षी गारपिटीमुळे चाळीस लाख रुपयाचा फटका बसला आहे. मंडल अधिकारी चंद्रशेखर ढवळे यांनी सायंकाळी पंचनामा करून शेतकऱ्याला शासकीय नुकसान भरपाई मिळवून देण्यात येईल असे ढवळे यांनी सांगितले. यावेळी शेतकरी अनिल दरेकर यांनी जनप्रवास पुणे लाईव्हशी बोलताना सांगितले.
मी दोन हजार पंधरा साली व्ही एन आर जातीची बारा एकरामध्ये चार हजार रोपं लावलेली होती आणि एकरी एक लाख रुपये त्याचा वार्षिक देखभालीचा खर्च असा तीन वर्षात एकूण छत्तीस लाख रुपये आणि लागवडीच्या वेळेचा दहा लाख रुपये असा एकंदरीत सेहेचाळीस लाख रुपये मी खर्च करून आत्ता माझं मोठ्या प्रमाणात उत्पादन आलेलं असताना अचानक काल पंधरा एप्रिल रोजी जी मोठ्या प्रमाणात गारपीट झाली, त्या गारपिटीमध्ये माझं संपूर्ण बाग जमीनदोस्त झाली. माझ्या संपूर्ण फळांचं जबरदस्त असं नुकसान झालं आणि अंदाजे ऐंशी ते शंभर टनाचं नुकसान म्हणजे जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपयाचं माझं नुकसान झालेलं असून.